पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. Hotel Jadhav Wada special. Special seekh kebab, Banjar kebab, paplet fry, Surmai fry, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरमध्ये आज काँग्रेसच्या वतीने संकल्प सभाचे आयोजित करण्यात आले आहे. यावेळी माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. यावेळी चेअरमन अभिजीत पाटील यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. त्यावेळी पत्रकार परिषदेतून त्यांनी संवाद साधला असता यावेळी अनेक प्रश्नांवर त्यांनी उत्तरे दिले. यावर पंढरपूरमधील भगीरथ भालके आणि मोहोळचे राजन पाटील यांची भेट घेणार असल्याचे त्यांनी Solapur Viral न्यूजच्या माध्यमातून सांगितले. तर पाहूया काय म्हणाले.
सांगितलंय. मात्र मोदींनी त्याला कनेक्शन महिलांचं दिलेलं आहे आणि तेलंगणामध्ये तो प्रचार तापवलाय.
ते वेडवाकडं बोलतात आणि प्रचार घेतात. ठीक, चला बोला.
अ, सर, सोलापूर लोकसभा निवडणुकीचे रणधुमाळी सुरू आहे. तुम्ही आज पंढरपूर दौऱ्यावर आला आहात, काय सांगू शकाल?
नाही नाही, इथे माझ्या पार्टीचा प्रचार करायला इथं आम्ही आलेलो आहे आणि तो प्रचार करून जाणार आम्ही.
एक पंढरपूरमध्ये स्वर्गीय भारतनाना भालके असताना एक काँग्रेसकडे पाठबळ होतं आणि त्यामुळं काँग्रेसमध्ये एक असं मताधिक्य होतं. आता म्हणावं तसं म्हणजे फक्त कार्यकर्ते राहिलेत, मोजके बोटावरती हातावर बोज मो- मोजणारे एवढेच कार्यकर्ते आहेत. मग कुठंतरी याचा फटका होऊ शकतो.
नाही, आता निवडणुकीत तुम्हाला दिसेल काय ते, कारण मतांचं परिवर्तन हे सारखं होत असतं.
सर, सोलापुरात महायुतीचा उमेदवार अजून दिलेला नाही. कधी उमेदवार जाहीर होईल?
मला वाटतं ते प्रोसेसमध्ये आहे. उद्या किंवा परवा इलेक्शन कमिटीची मीटिंग होईल आणि ते जाहीर होईल.
प्रणितीताईचं नाव समोर येतं.
हां, हो, आम्ही सगळ्यांची आमची इच्छा आहे की प्रणितीताईला मिळावं म्हणून.
बा
भाजपकडून अनेक उमेदवारांची चाचपणी केली जात आहे. तुम्हाला असं वाटतंय का की ब- समोर तुमच्या असं तुल्यबळ उमेदवार नाही काँग्रेसच्या विरोधात लढायला?
शेवटी निवडणुकीमध्ये कोण तुल्यबळ आणि कोण कमी असा प्रश्न येत नाही.
निवडणूक ही निवडणूक असते.
मोहोळमधून आता आला तुम्ही, राजन पाटील आता हे सध्या महायुतीसोबत आहेत, मग काही भाग आपल्याकडे आहे, मग राजन पाटील असतील किंवा पंढरपूरचे भगीरथ भालके असतील, हे तुम्हाला येणाऱ्या काळात मदत करतील का? कारण की तुमचं अ, जुने संबंध आहेत.
संबंध जुने आहेत. मी तर जाईन त्यांच्याकडे, प्रत्येकांना मी विनंती करेन की काँग्रेसला मदत करा म्हणून. चला.